सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये काल rada झाला होता आणि ठाकरेंच्या शिवसैनिकांनी ठेकेदारांच्या बाउन्सर्सना चांगला चोप दिल्याचंही पाहायला मिळालं. सावंतवाडीतील एका इमारतीच्या बांधकामाची निविदा भरण्यासाठी ठेकेदार बांधकाम विभागात आला होता आणि त्यावेळी त्याचे बाउन्सर्स दरवाजावर उभे राहून येणाऱ्या व्यक्तींना त्यांचं काम विचारून त्यांच्याजवळची कागदपत्रांची पडताळणी करत होते. हा सगळा प्रकार ठाकरेंच्या शिवसैनिकांना माहीत पडला आणि त्यानंतर बाउन्सर्सना या संदर्भात त्यांनी जाबसुद्धा विचारला. दरम्यान शिवसैनिक आणि बाउन्सर्समध्ये बाचाबाची झाली आणि या बाचाबाचीचं रूपांतर नंतर हाणामारीत झालं. बातमी आहे सिंधुदुर्गच्या सावंतवाडीतून.
परिषद बांधकाम विभागामध्ये काल जो rada घडला, चार बाउन्सरांना ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून मारहाण झाली आणि त्यानंतर हा सगळा प्रकार घडलेला आहे. त्याच बाउन्सरांना मारहाण झाल्यानंतर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं आणि ते बाउन्सर नेमके तिथे का आले याचा देखील त्यांनी प्रश्न विचारला. तेथे असं समजलं की ज्यावेळी ठाकरे सेनेचे जे पदाधिकारी आतमध्ये आले त्यावेळी आमदार वैभव नाईक यांना स्वतः त्यांना अडवलं आणि ते कागदपत्र तपासणी केली अशी त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच प्रकरणी त्या जे पदाधिकारी त्यांनी त्या तुम्ही विचारणारे कोण अशा पद्धतीची घटना घडली आणि त्या चार बाउन्सरांना पदाधिकाऱ्यांकडून मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर मग पोलिसांनी ते ताब्यात घेतलं होतं. ह्याच पोलीस स्टेशन सिंधुदुर्ग नगरीमध्ये आणलं होतं. त्यांची दुपारपासून रात्री उशिरापर्यंत चौकशी झाली आणि त्या चौकशी अंती पोलीस यांनी त्यांना नोटीस देऊन सोडण्यात आलेलं आहे. पण अजूनही ते बाउन्सर नेमके तिथे का आले, कोणासाठी आले होते आणि त्यांचं नेमकं इथे आणण्याचं कारण काय होतं हे प्रश्न अनुत्तीर्णच आहेत. पण काल झालेल्या राड्या प्रकरणी जिल्हा परिषद बांधकाम विभागाने देखील जो गोंधळ घालणारे जे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करा असं देखील एक पत्र यांना दिलेलं आहे. त्यामुळे पोलीस यावर उत्तर देण्यास टाळाटाळ करत आहेत, कारण पोलिसांनी आपल्याला काही नेमकं माहिती सांगितलेली आहे आणि त्यांची चौकशी सांगितलेली आहे, त्यांना नोटीस देऊन सोडलेलं आहे आणि ज्यावेळी आम्हाला गरज लागेल त्यांना बोलवण्यात येईल असं देखील पोलिसांनी आपल्याला इथे सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन अभय सुर्वेसह उमेश बुचडे, pudhari news, सिंधुदुर्ग.